पनवेल महानगरपालिका क्षेत्रातील खारघर सेक्टर 15 येथे असलेल्या घरकुल कॉलनीतील मातृछाया सोसायटीमधील पाण्याचा प्रश्न आता सुटला आहे. या सोसायट्यांना पाणी पुरवठा करणारी पाईपलाईन आता नवीन लावण्यात असल्यामुळे येथील नागरिकांना सुरळीत पाणी पुरवठा होत आहे. मातृछाया सोसायटीतील इमारत क्रमांक 1, 2, 3, 4 आणि 22, 23, 24 या इमारतींना नवीन पाईपलाईन लावल्यामुळे येथील पाणी प्रश्न आता सुटला आहे. या कामासाठी सोसायटीतील पदाधिकाऱ्यांनी विशेष पाठपुरावा केला. विशेषत्वाने भाजपाचे युवा नेते समीर कदम यांच्या विशेष सहकार्यातून येथील पाण्याची समस्या सुटली आहे.
आज या ठिकाणी घरकुल मातृछाया सोसायटीमध्ये बिल्डिंग नंबर 1, 2, 3 आणि 4, त्याचप्रमाणे 22, 23, 24 या 7 बिल्डिंगसाठी कॉमन एकच लाईन होती आणि ही एक लाईन असल्यामुळे या पाण्याचा जो प्रेशर होता हा एका टाकीमध्ये पुरेसा होत नव्हता आणि त्यामुळे दोन्ही साईडच्या या 7 बिल्डिंगला पाणी अतिशय कमी दाबाने मिळत होतं. परंतु आत्ता आपल्या सोसायटीचे अध्यक्ष असतील, सचिव असतील, त्याचप्रमाणे आमच्या प्रभागाचे अध्यक्ष रामचंद्र पाटील जे असतील, या सगळ्यांच्या पाठपुराव्याने आणि या सोसायटीतील रहिवासी असतील, या सगळ्यांची गेल्या अनेक दिवसापासून मागणी होती की आमच्या इकडे पाणी आहे हे कमी दाबाने येत आहे, तरी आम्हाला योग्य पाण्याचा पुरावा व्हावा यासाठीचा त्यांचा पाठपुरावा चालू होता. परंतु सिडकोच्या माध्यमातून या ठिकाणी दुर्लक्ष होत होतं, म्हणून आम्ही मागच्या काही दिवसांपूर्वी या ठिकाणी सिडकोच्या कार्यालयामध्ये जाऊन त्यांना याबाबतची पूर्ण माहिती दिली. सिडकोच्या अधिकाऱ्यांना या ठिकाणी आपण बोलवून घेतलं. या ठिकाणची रिअल असणारी परिस्थिती त्यांच्यासमोर मांडली आणि त्यानंतर आज आपण बघतोय आता आपल्या रस्त्याच्या पलीकडून इथपर्यंत ही आपण पाण्याची लाईन घेतलेली आहे आणि आता आपल्या टाकीमध्ये आपण बघितलं की पाण्याला अतिशय चांगला फोर्स आहे आणि येणाऱ्या काळामध्ये बिल्डिंग नंबर 1, 2, 3, 4 असेल किंवा 22, 23, 24 असेल, या बिल्डिंगचा पाणी पुरवठा योग्य पद्धतीने होईल आणि योग्य दाबाने होईल आणि या सगळ्यांना चांगलं पाणी मिळेल अशी आम्ही या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतोय. याच्यापूर्वी आपण बघितलं की 14, 15, 16 आणि 18, 19, 20, 21 या बिल्डिंगचा सुद्धा असाच प्रॉब्लेम होता, परंतु त्या ठिकाणी नवीन लाईन टाकल्यानंतर त्या ठिकाणचा असणारा पाण्याचा जो पुरवठा होता तो अतिशय योग्य पद्धतीने आता होत आहे आणि त्याच्यामुळे अशीच परिस्थिती या ठिकाणी तयार होऊन या ठिकाणी देखील चांगल्या पद्धतीने पाणी पुरवठा होईल अशा अपेक्षा व्यक्त करतो. त्याचप्रमाणे बी सोसायटीमध्ये 4 बिल्डिंगचा प्रॉब्लेम आहे, त्यासाठी सुद्धा सिडकोच्या अधिकाऱ्यांना आपण सांगितलेलं आहे, त्यांनी या ठिकाणी ती पाण्याची लाईन खोलून बघितलेली आहे. त्यामध्ये जर काय अडचणी असतील किंवा काय तर त्या दूर करून त्या ठिकाणी देखील चांगला पाणी पुरवठा होईल अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
माझे नाव Ashok Shelare, Matruchhaya cooperative housing society या कार्यकारिणीचा मी सदस्य आहे आणि मी C3 बिल्डिंगमध्ये राहायला आहे. तर आमच्या 1 ते 4 बिल्डिंगची अशी समस्या होती की 22, 23, 24 आणि 1, 2, 3, 4 या बिल्डिंगमध्ये जी पाण्याची टाकी आहे त्या पाण्याच्या टाकीमध्ये एक कॉमन कनेक्शन होतं आणि एक टी पॉईंट होता. या टी पॉईंटद्वारे दोन बिल्डिंगना एकाच पाईपलाईनद्वारे पाणी पुरवठा होत होता. त्यामुळे दोन्ही बिल्डिंगना दोन्ही पाण्याच्या टाकीतून अपुरा पाणी पुरवठा होत होता. त्यामुळे अपुऱ्या पाणीपुरवठ्यामुळे जे आमचे रहिवासी होते त्यांना फार त्रास होत होता आणि त्यांची सारखी कंप्लेंट होती. त्यांनी आम्ही सोसायटीकडे कंप्लेंट केली आणि त्या कंप्लेंटनुसार आपले सोसायटीचे अध्यक्ष आहेत, आमचे सेक्रेटरी पाडेकर आहेत आणि सावंत आहेत आणि इतर आमचे सदस्य आहेत, या कार्यकारी सदस्य आहेत, यांनी समीर साहेबाकडे पाठपुरावा केला आणि सिडकोकडे पाठपुरावा केला. यामध्ये सर्वात मोलाचा वाटा म्हणजे आमचे खारघर विभागाचे सामाजिक कार्यकर्ते समीर कदम साहेब यांनी जोरात पाठपुरावा केला आणि त्यांच्या सहकार्याने आम्हाला आज वेगळी पाईपलाईन बिल्डिंग नंबर C 1, 2, 3, 4 याला वेगळी पाईपलाईन करून मिळालेली आहे. त्यामुळे पाण्याचा फोर्स अगदी मोठ्या प्रमाणात प्राप्त झाला आहे आणि आमच्या सोसायटीतील पाण्याचा प्रॉब्लेम नक्कीच सॉल्व्ह झालेला आहे. याबद्दल मी मातृछाया सोसायटीचे सर्व पदाधिकारी आणि समीर कदम साहेब यांच्या मनापासून आमच्या सोसायटीच्या वतीने त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. नमस्कार.
आमची सोसायटी मातृछाया हाऊसिंग सोसायटी आम्हाला मागच्या काही महिन्यापासून C1 ते 4 आणि C22 ते C24 या 7 बिल्डिंगला पाणीचा वेग फार कमी होता.
त्याच्यामुळे लोकांना पाणी पुरवठा भेटत नव्हतं आणि लोकांची सारखी कंप्लेंट येत होती. आम्ही समीर साहेबांना ही कंप्लेंट सांगितली, त्यांच्या सहयोगाने त्यांनी आम्हाला सिडकोपर्यंत घेऊन गेले आणि सगळी माहिती काढल्यानंतर आज समीर साहेबांची कृपेने आम्हाला सेपरेट पाईपलाईन भेटलेली आहे. त्याच्यामुळे आज आमच्या दोन्ही टाकींना पाणीचा वेग वाढलेला आहे आणि सध्या आता आमची टाकी 70% भरली गेली आहे, जी पहिलं 4 तास पाणी आल्यानंतर पण भरायची नाही. त्याच्यासाठी मी समीर साहेबांचा खूप खूप धन्यवाद म्हणतो आणि सोसायटीतर्फे त्यांना म्हणतो की तुम्ही आमचा खरोखर खूप सपोर्ट केलेला आहे. आज सी विंगमध्ये जेवढे आमच्या इथं 7 टाक्या आहेत, 7 टाक्यापैकी आज आमच्या इथं प्रत्येक टाकीला पाणीचा वेग आहे आणि लोकांना पुरेल एवढा पाणी त्यांना भेटत आहे. समीर साहेबांचा खूप खूप आभार, धन्यवाद समीर साहेब. मातृछाया सोसायटी तुमच्यासाठी स्पेशल धन्यवाद म्हणते.
मातृछाया कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीमध्ये जे पाण्याचा जो त्रास होता, तर कार्यकारिणी कशी असावी आणि नगरसेवक कसे असावेत या अभिनंदनास ते पात्र आहेत. कारण तो त्रास सोसायटीकडे वारंवार करून पहिल्या कमिटीने त्याकडे दुर्लक्ष करून केवळ कार्यकाळ संपवण्याचा प्रयत्न केला, परंतु या कार्यकारिणीने प्रत्यक्षात फील्डमध्ये उतरून काम केलं. आमचे नगरसेवक समीर कदम साहेब यांनी तर प्रत्यक्षात केवळ ते कॅमेरा घेऊन फिरले नाहीत, तर प्रत्यक्षात फील्डमध्ये उतरून त्यांनी ते काम केले. त्यामुळे ते अधिकाधिक अभिनंदनास पात्र आहेत आणि त्यामुळे आम्ही लोक त्यांच्यावरती खूप खुश आहोत. कारण पाणी हा जीवनमय प्रश्न आहे आणि पाणी नसेल तर आपण काहीच करू शकत नाही आणि त्यांनी ते आम्हाला दिलं, त्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन.